यवतमाळ सिटीच्या पूर्व दिशेला नागपूरकडून येणारा नॅशनल हायवे 361 4 लेनचा हायवे आहे, पण त्याचं काम आत्ताही चालू आहे. समोरचे जे दृश्य तुम्ही बघू लागले, हुंडाई शोरूम म्हणजे यवतमाळ सिटीच्या अंदर जे आपण एंट्री करतो नॅशनल हायवेकडून, तिथे ब्रिजचं काम चालू आहे. या ब्रिजच्या खालून आपण यवतमाळच्या बायपास रोडला जातो, एक धामणगावकडे जाणार आहे आणि यवतमाळ सिटीच्या अंदर. आणि ही जी ब्रिज बनत आहे वरतून जे जाणार आहे रोड, ते डायरेक्ट लातूरकडे जाणार आहे, तुळजापूरकडं. त्याच्यासाठी या ब्रिजचं काम चालू आहे, निर्मिती चालू आहे. मित्रांनो, मागील 1-2 आठवड्यातनी इथं 2-4 अपघात झालेले आहेत छोटे मोठे. आत्ताच 4-5 दिवसाअगोदर बेलोराचा अपघात झाला होता. तर तुम्हाला एक विनंती आहे का तुम्ही नागपूरला जात असाल किंवा नागपूरहून येत असाल यवतमाळमध्ये, तर या जे काम चालू आहे इथं थोडंसं सावकाश चालवजा गाडी, सेफ्टीसाठी महत्त्वाचं आहे. नॅशनल हायवे 361 4 लेनचा हायवे, 548 किलोमीटरची लंबाई. दिलीप बिल्डकॉम कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे कंस्ट्रक्शनचं. नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, औसा, तुळजापूर हे याचा मार्ग आहे मित्रांनो. या मार्गातनी सेवाग्राम आश्रम, चिंतामणी मंदिर कळंब, स्वामी समर्थ मंदिर यवतमाळ, मनदेवपशी शिवमंदिर, गुरुद्वार नांदेड, माहूरचे रेणुका मातेचं मंदिर, औसचा किल्ला आणि शेवटी तुळजाभवानीचं मंदिर आपलं तुळजापूरचं. असे काय तीर्थक्षेत्र आणि देवस्थान लागते या रोडवर, म्हणजे या नॅशनल हायवेवर. याचं काम मागील कित्येक वर्षापासून चालू आहे मित्रांनो, परंतु अगदी कंप्लीट झालेलं नाही आहे. अधिक कुठं कुठं काम पेंडिंग आहे. तसंच एक काम वर्धा जिल्ह्यातनी देवडीजवळ आहे. वर्धा नांदेड रेल्वे लाईन या रोडला क्रॉस करते, तिथं एका ब्रिजचं काम चालू आहे मित्रांनो. मागील एक वर्षापेक्षा जास्त काळ होऊ लागला ते काम चालू आहे. तिची आपण थोडीशी अपडेट घेऊया जाऊन. चला तर मग. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असाल, आम्ही निरंतर अपडेट देत असतो महाराष्ट्रातले जे काही डेव्हलपमेंट होते त्याच्यावर, तर चॅनलला सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचे काय विचार आहे ते कमेंट बॉक्समध्ये अवश्य आम्हाला कळवा, म्हणजे <laughs> आवर्जून सांगतो का सांगा आम्हाला. आता आपण आलेलो मित्रांनो देवडीजवळ, म्हणजे देवडीच्या समोर इथं वर्धा नांदेड रेल्वे लाईन क्रॉस करते या रोडला. तर ते ब्रिजचं काम इथं तुम्ही बघू शकता कसं चालू आहे ते.
आपले एक सबस्क्रायबर होते, त्यानं कमेंट केली होती का या ब्रिजचं काम दाखवा, तर थोडंसं लेट झालेलं आहे मी हे ब्रिजचं काम दाखवण्यासाठी तुम्हाला, पण तुमची कमेंट जे केली होती ती त्या कमेंटचं समजा उत्तर मी देत आहे. म्हणजे हे अपडेट देऊन बघा कसं काम चालू आहे. वर्धा नांदेड रेल्वे लाईन जे क्रॉस करते या ब्रिजला, 4 लेनचा हायवे बनत आहे आणि 4 लेनचंच ब्रिज बनत आहे वरतं, बघू शकता तुम्ही. विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणारा हे महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे, महत्त्वाचा हायवे आहे मित्रांनो. सेलू भाम महागाव इथं टोल नाके चालू झालेले आहे. टोल टॅक्स तिथं पडते सामान्य जनतेला. फास्टॅग असेल तर कमी पडते, फास्टॅग नसेल तर डबल लागते. तर मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील अपडेटमध्ये.